शंगा शंगा शंगा। जे भी, मी हंसिनी न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे ठळक बातम्या पुढील प्रमाणे सन्मानित सरम पाटील प्रसाद हो कोण म्हणालो प्रसाद ला धन्यवाद सभापती महोदय सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस कडव्या डाव्या विचारसरणी बेकायदेशीर कृत्यांचा प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी आणि तत्संबंधित तदानुषंगिक बाबींकरता तरतूद करण्यासाठी जे विधेयक त्या विधेयकावर आपण बोलण्यासाठी मला संधी दिली मी आपला अत्यंत आभारी आहे सभापती महोदय माझी विनंती आहे मला बोलणार वाटलं होतं बोलणार सभापती महोदय हे महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा विधेयकाला पाठिंबा देण्यासाठी मी आज आपल्यासमोर उभा आहे मी मनापासून या विधेयकाला पाठिंबा देतो अभिनंदन करतो सरकारचं पण माझ्या काही याच्यामध्ये सुधारणाच्या संदर्भामध्ये काही सूचना आहेत याच्यामध्ये आपण बेकायदेशीर कृत्य याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने किंवा एखाद्या संघटनेने असं आपण लिहिलेलं आहे मंत्री महोदयांनी सांगताना सांगितलं की याच्यामध्ये कुठल्याही एका व्यक्तीने त्यावेळेस त्यांनी सांगितलं की संघटनेचं कृत्य ने पर परंतु बे, बेकायदेशीर कृत्यामध्ये आपण एखाद्या व्यक्तीनं याचा सुद्धा उल्लेख केलेला आहे तेव्हा एखाद्या व्यक्तीवर सुद्धा निश्चित याच्यामध्ये कारवाई होऊ शकते दुसरा उल्लेख आहे की जे सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करतात जे न्यायदानात किंवा विधीद्वारा स्थापित संस्थांमध्ये किंवा कर्मचारी वर्गांमध्ये हस्तक्षेप करते व ज्याचा हस्तक्षेप करण्याकडे कल आहे माझी विनंती आहे की आपण कर्मचारी वर्गासाठी याच्यापूर्वीसुद्धा दोन हजार चौदाच्या विधिमंडळाच्या त्या कारकिर्दीमध्ये तीनशे त्रेपन्न बिल आपण त्याच्यासाठी आणलं होतं हे तीनशे त्रेपन्न बिल आणल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये अनिर्बंध अशा पद्धतीची वागणूक काही प्रमाणामध्ये काही कर्मचाऱ्यांकडून सगळ्याकडून नाही ती के केली जाते मी आपल्याला उदाहरण म्हणून सांगू इच्छितो सभापती महोदय का काम पूर्ण करा की नांदेड नांदेड इथल्या शासकीय रुग्णालयामध्ये त्रेचाळीस बालकांचा मृत्यू झाला त्यामुळे त्यावेळेस मी संसद सदस्य होतो आणि अशा वेळेस हा मृत्यू झाल्यानंतर मी दवाखान्यामध्ये भेट द्यायला गेलो आणि भेट द्यायला गेल्यानंतर दिनबरोबर फिरत असताना मोठ्या प्रमाणामध्ये अस्वच्छता होती जागोजागी स्वच्छताग्रह बंद केलेले होते कुलूप लावण्यात आलेले होते आणि अशा वेळेस मी त्यांना सांगितलं की देशाचे पंतप्रधान स्वच्छ भारत असावा यासाठी आग्रही असतात आणि चला आपण मिळून स्वच्छता करूया आणि आम्ही दोघांनी मिळून स्वच्छता केली याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा आहे परंतु रात्री तीन वाजता माझ्यावरती अॅट्रॉसिटी ॲक्ट दाखल करण्यात आला रात्री तीन वाजता मला पकडायला पोलीस आले मी या देशाच्या सर्वोच्च सभागृहाचा सदस्य असताना प्रिव्हिलेज असताना सुद्धा त्यावेळेस काही अर्बन नक्षलाइट्स असलेले लोक रात्री तीन वाजता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसलेले होते माझ्याकडं एक घटना घडली लग्नाची वरात निघालेली होती त्या भोंढाराई म्हणून गाव आहे नांदेड तालुक्यामध्ये वरातीमध्ये भांडण झाले चाकून मारामारी झाली एक जण दलित समाजाचं त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडला घोड्यावर बसलेल्यावर त्याला माहीत सुद्धा नाही काय काय झालं आजपर्यंत तो नवरदेव तसा उचलला घोड्यावरून आणि आतमध्ये टाकला अजूनसुद्धा तो नवरदेव आतमध्ये आहे अशा अनेक घटना शहरामध्ये होत आहेत याचा गंभीरपणे विचार करणं अतिशय गरजेचं आहे दलित समाजातल्या काही वाड्यावस्त्यांमध्ये आदिवासी पाड्यांमध्ये हे लोक घुसत आहेत अर्बन लक्ष लाईट्सच्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये दादागिरी करतात दडपशाही करतात अधिकाऱ्यांना ब्लॅकमेलिंग करतात परभणीला घटना झाली मोठी दंगल झाली परभणीला मोठ्या प्रमाणामध्ये दुकानं जाळण्यात आले अनेक लोकांवर हल्ले करण्यात आले आणि पोलिसांनी अडवलं पोलिसांचं कर्तव्य कलेक्टरच्या टेबलवर जाऊन एखादी महिला तिथं बसून जर कलेक्टरला लाथा ला मारत असेल तर त्यावेळेस पोलिसांनी अडवायचं नाही का परंतु चोकोनी अडवावणारा अधिकारी होता त्याला सस्पेंड करण्यात आलं एखादा माणूस एखादा सुवर्ण समाजामध्ये जन्माला येतो ती काय ऐकून घ्या सन्मान्य सदस्य एखादा सुवर्ण समाजामध्ये जन्माला येतो ती काय त्याची चूक आहे का त्याची आज या काय चुकीचा शब्द आहे का भाऊ ते सुवर्ण नाही म्हणालो मी सवर्णच म्हणालो हा समजून घेतलं सगळ्यांनी तर ठीक आहे आमची चूक आहे का आज मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या अर्बन नक्षलवाद्यांचा शिरकाव झालेला आहे काही संघटनांचा त्यांनी ताबा घेऊन जागोजागी अशा पद्धतीनं खोट्या अॅट्रॅसिटी दाखल करणे आणि ॲट्रॅसिटीच्या नावाखाली अनेक लोकांचा छळ करणे हे सुरू झालेलं आहे माझी विनंती आहे या कायद्याच्या निमित्तानं ह्या ज्या खोट्या अॅट्रॅसिटी आहेत ब्लॅकमेलिंगचे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये चालू झालेले आहेत तर अॅट्रॅसिटी कायदा बघा आम्ही काय कुठल्या समाजाच्या विरोधात नाही एखाद्या समाजाला कोणी अनुल्लेख करत असेल त्याला वाईट पद्धतीने वागणूक देत असेल त्याला जर बोलत असेल तर निश्चित कारवाई करा परंतु अशा पद्धतीचे खोटे गुन्हे दाखल करायचे ब्लॅकमेलिंग करायचे या कायद्याचा सुद्धा या निमित्तानं विचार होणं अतिशय गरजेचं आहे कारण संयुक्त समितीच्या अहवालामध्ये या ॲट्रॉसिटी ॲक्टचा उल्लेख अपराधांचे अन्वेषण पोलीस उपनिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याऐवजी पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडं देण्यात आलेला आहे म्हणून या कायद्याच्या निमित्तानं याचाही विचार व्हावा दुसरं सरकारी समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूबवर सबस्क्राईब करा